आज आपण उंबरखेड तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे समृद्ध पंचायत अभियान या अभियानामध्ये जी अभियानाची सुरुवात केली त्या अभियानात आपण ग्रामसभेमध्ये लोकांना सोलर बसवण्यासाठी प्रवृत्त केलं आणि आज आपण प्रत्यक्षात त्यांची मुलाखत घेतोय. आपलं नाव?
नाना बैराम पोळी प्राथमिक शिक्षक.
तुम्हाला हे सोलर बसवायला कोणी सुचवलं?
अं, आणि त्यांनी सांगितल्यामुळे मी सोलर बसवलं. आणि सोलरचे फायदे असे आहेत की आज आम्हाला शून्य बिल भरावं लागतं. आणि आम्ही पन्नास लोकांचा ग्रुप तयार केला. पन्नास लोकांचा ग्रुप तयार केला नाही पन्नास लोकांनी एकत्र सोलर बसवलं ते फक्त ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. माध्यमातून. आम्हाला फक्त सो- ऊर- ऊर्जा फक्त ग्रामपंचायत दिली. आम्हाला सोलरचं काहीच संबंध नव्हता. फक्त ग्रामपंचायत सांगितल्यामुळे आम्ही सोलर बसवलं आणि त्याचा फायदा आम्हाला पन्नास लोकांना झाला.
यानंतर आता किती लोक तयार होतील?
अजून अजून पन्नास साठ लोक तयार होतील. हा, आता आमच्या मागे लोक लागले की कसे बसवलं काय बसवलं ते सांगा. मग आता माझ्या मागे पन्नास लोक तयार होतील आणि पन्नास मागे अजून पन्नास तयार म्हणजे कमीत कमी पन्नास टक्के गाव उंबरखेड सोलर ऊर्जा तयार होणार ती तयार होतील.
याच्यात तुम्हाला सबसिडी किती मिळाली?
शहात्तर हजार रुपये.
या त्यांना शहात्तर हजार सबसिडी मिळाली. पन्नास लोकांचा ग्रुप पूर्ण झाला. पन्नास लोक आता मिटिंगला काम करताय. त्याच्यानंतर आमच्याकडं अजून दोनशे लोक असे का ते प्रत्येक जण म्हणतोय का आम्हाला सोलर बसवायचंय. या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध अभियानमध्ये जे अभियान चालू आहे त्याच्यात आपलंही शासनासाठी काहीतरी योगदान पाहिजे. त्यासाठी सर्व लोकांनी ग्रामपंचायतीला सहकार्य करायचं ठरवलं आणि हे समोर जे दिसत आहे आजूबाजूला पण दिसत आहे का? हे आपण जे बसवले हे सोलर आहे आणि याच्यापासून ग्रामपंचायतीला पण एक अ, सहकार्य मिळालं आणि शासनाकडे जे वीज वीज बचत जी होणार आहे त्या वीज बचत सुद्धा या माध्यमातून आम्ही तयार करून देतोय.
की ग्रामपंचायतीला काहीतरी देणगी रूपाने काहीतरी पैसे द्यायचे. एक मोरे सर आणि नाना कोळी मी त- समाजाचा अध्यक्ष आहे, मोरे सर सचिव आहेत. आम्ही दोघांनी मी स्वतः पाच हजार एकावनशे रुपये मी स्वतः देणार आहे आणि मोरे सर एकावनशे देणार आहेत. आज मी इथं माझ्या मुलाखतीसाठी आल्यानंतर मी इथंच घोषित करतो उद्या भाऊसाहेबांकडे मी रोख अं, रक्कम जमा करतो. म- नाना कोळी एकावनशे आणि मोरे सर एकावनशे.
धन्यवाद सर. आपण ग्रामपंचायतीला सहकार्य करावं आणि गावात जनजागृती करून प्रत्येकाला सोलार बसवण्यास आपण प्रवृत्त करावी. धन्यवाद सर.
Okay okay.
आज आपण मुख्यमंत्री समृद्ध अभियान ही संकल्पना घेऊन प्रत्येक घरावर सोलर व्हावा असा आपला ग्रामपंचायतीचा संकल्प होता आणि आपण ग्रामसभेमध्ये प्रत्येकाच्या घराजवळ जाऊन आपण लोकांना ग्रामसभेसाठी प्रवृत्त केलं आणि ग्रामसभेत विषय झाल्यानुसार प्रत्येकाने सोलर बसवण्याचा संकल्प केला आणि आज सोलर बसवले गेले. <clears throat> आपलं नाव?
संभाजी लक्ष्मण करते
अं, सोलर कधी बसवलं?
आत्ताच बसवलं एक महिन्याच्या आत.
आणि तुम्हाला संकल्पना कशी वाटली ही?
चांगली आहे.
आणि कोणी सांगितलं होतं तुम्हाला?
ग्रामपालिकेच्या सभामध्ये सांगितलं होतं.
आणि बिल किती येतं आता?
एकशे तीस रुपये.
सबसिडी किती मिळाली?
अठ्ठ्याहत्तर हजार रुपये.
अठ्ठ्याहत्तर किती जणांचा ग्रुप होता?
हो. हा आमचा तरी पन्नास साठ जणांचा होता. आता जवळपास चाळीस पन्नास जणांचे झाले पूर्ण.
आणि आता अजून किती होतील?
अजून वेटिंगला आहे.
तरी किती गावात तयार होतील?
अजून पन्नास एक तयार होतील अजून चालूच आहेत त्यांच्यावाले.
चालेल धन्यवाद.
एकजुटीने पेटल रान तुफान आलं काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं. एकजुटीने पेटल रान तुफान आलं काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं.
ठेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस. घेऊन हात हातामंदी घेतला लेकरानी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.